उत्तर मिळाल्यावर मिळतंय काय?
पिपाणी.
500.
दोन.
200. दोन रेड ना?
हा,
अरे माझ्या ह्याच्यात रेड दिसतो तू फोन.
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा बरोबर.
आणि अभिनय कुठलं घातलं?
अरे
एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. gadi number 1760 हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या कलाकारांसोबत मी आज एक धमाल कमाल गेम घेऊन आली आहे.
अरे सॉरी सॉरी, अच्छा हा सॉरी, मला वाटलं आधी वाजवायचं, सॉरी.
एक्सप्लेन करू गेम? गेम असा आहे, मी काही प्रश्न विचारणार आहे पोस्टर, टीजर, ट्रेलर मधून.
ए थांब.
हा विचार.
सो सगळ्यात आधी ते उत्तर कोणाला येत असेल सो त्यांनी हॉर्न वाजवायचा आणि
हा त्यांनी ऑन वाजव.
आधी वाजून घेतला मी, नंतर वाजवलं म्हटलं.
सो प्रश्नांची सुरुवात.
ए अरे, यानेच कापलाय 10 वेळा ट्रेलर आला.
यस, हा
याला माहित असणार यार.
This is not याला बाद करा गेम मध्ये.
हा तर क्लिअर विनर आहे याच्यात. ह्याला हे द्या पिपाणी.
चल
चला, मोशन पोस्टरच्या बॅकग्राऊंडला किती रुपयांची नोट आहे?
2000
नाही.
500 200 200.
दोन.
हा, 200ची आहे.
200ची नाहीये, 2000ची आहे.
2000ची आहे.
200ची आहे, आम्हाला 200ची.
2000ची नोट आहे.
ही चुकली. ये ए ए हिला माझ्याकडनं हे पिपाणीचा वाजणार आहे.
ते शून्यवरती गायब झाले. 2000ची नोट. ए काय मिळतंय काय?
नाही, कारण ऍक्च्युली त्याच्यामुळे सुद्धा पिंक कलर आलाय ना.
ओके,
हा बघ, एक सेकंड, एक सेकंड.
2000 आहे
उत्तर मिळाल्यावर मिळतंय काय?
पिपाणी. हे बघ, हे मिळणार तुला,
ते घरी घेऊन जाणार.
हे तर मी तसंही घरी घेऊन जाणार.
तुला सगळ्यांच्या पिपाणी मिळणार.
ओके.
हा चलो. हा
चित्रपटातील भास्कर म्हणजे शुभंकरच्या गळ्यात किती चेन्स आहे आणि कोणत्या?
एक रुद्राक्षाची माळ आहे.
अरे अरे,
असं
तिकडे नाही, तिकडे नाही दिसत,
नेमकं लपवलंय रे त्याने.
हा.
तिकडे नाही दिसत आहे. एक गोल्डन कलरची एक चेन आहे आणि
एक मोठी चेन, साखळी.
नाही नाही, तीच रुद्राक्षाची, तीच रुद्राक्षाची आहे.
अच्छा,
एक ती चेन आहे आणि हा साखळी नाही अशा.
साखळी नाहीये, साखळी नाहीये.
आणि अजून एक चेन, तीन
तीन
वा, बरोबर.
बरोबर आहे.
हो.
कॉंग्रॅच्युलेशन.
टीजरच्या शेवटी प्रसाद दादा बसलेल्या बाकावर किती बुक्स आहेत?
तीन
4 तीन आहे
वा,
तीन.
काय तुक्के लागायचे,
अरे बघ ना, मी बघ, तीन आहे,
नाही नाही, ऍक्च्युली तुम्ही
तुक्के लागतात म्हणजे शुभंकर.
पण तीन आहेत ना.
नाही, पण
हो, तीन आहे.
तुक्का
तुक्के लागू द्या, काही लागू द्या, बरोबर आहे ना पण.
बरोबर आहे.
तुक्के आहेत, तुक्के आहेत.
टीजर मध्ये
हा तर क्लीन तुक्का आहे. हा तर मी अरे किती एक्सप्रेशन दिलं आम्ही, तू हा तुक्का आहे, हा तुक्का आहे.
आधी तो उत्तर
ओके, टीजर मध्ये शोधत असलेल्या बॅग मध्ये किती रुपीजच्या नोटा आहेत?
2000.
2000.
अरे मला वाजवायला उशीर होतोय.
मी तर प्रयत्न पण नाही केला.
Same same same.
हा
प्रियदर्शनीने टीजर मध्ये कोणत्या दोन रंगाचे कपडे परिधान केलेत?
हे सांगितलंस का तू?
देणार आहेस उत्तर याचं
ह्याच्यातच सांगितलं.
टीजर मध्ये.
हो.
टीजर मध्ये?
हो.
का ट्रेलर मध्ये?
टीजर मध्ये.
टीजर मध्ये
टीजर मध्ये रेड कलरचा आहे.
नाही.
नाही नाही, रेड नाही, एक येलो ब्लॅक, येलो ब्लॅक कलरचा एक ॲप्रॉन आहे
झनन.
हो,
तो, आणि एक आहे पिंकिश.
हा, आणि एक झनन हा.
बरोबर.
तोच रेड ना? अरे माझ्या ह्याच्यात रेड दिसतो तो फोटो.
हा, पिंकिश आहे. हा, अरे हा, बरोबर.
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. आणि अभिनय कुठलं घातलं?
अरे
एक मिनिट, एक मिनिट.
सांग सांग सांग.
अभिनय चेक्सचे घातले.
आता काही सांगशील तू?
हा हा, क्रीम
नाही,
चेक काय?
कलर आहे, क्रीम कलर चेक्स आहे.
हा. आणि
चेक कर तू, तोच जास्त आहे.
काय चेक करायचं का चेक करायचं?
चेक्स आहे, चेक.
नाही नाही, तो आहे आणि वॉचमॅनचा एक आहे.
अच्छा, क्या बात है यार.
पोस्टर मध्ये किती काही कलाकारांच्या हातात काही वस्तू आहेत, त्या किती आहेत आणि कोणत्या आहेत? हा, असं बघून
अरे बघून
मग आता आम्ही चिटिंग करणार आहोत.
नाही.
प्रसादाच्या हातात बॅग आहे, माझ्या हातात सॅक आहे, शुभंकरच्या हातात बंदूक आहे,
अभिच्या
प्रथमेशच्या हातात काठी आहे आणि तिच्या हातात काय नाही, ती नमस्कार करते. झालं.
बॅग, घड्याळ, दोघांची.
बरोबर. टीजर किती वेळाचा आहे?
59 सेकंड.
नाही.
17 सेकंड.
नाही.
टीजर,
एक मिनिट,
टीजर 59.
हे टीजर आम्ही ट्रेलर बद्दलचा अभ्यास करून आलो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट बोललो ना.
बरोबर आहे.
59 सेकंडचा आहे ऍक्च्युली, 59
नाही,
नाही.
सेकंडचा आहे.
एक मिनिट.
एक सेकंद तो ह्याचा आहे काहीतरी.
नाही नाही, एक मिनिट आहे, बरोबर आहे, एक मिनिट आहे,
तो असू दे की एक मिनिटाचा, एक मिनिटाचा.
ओके.
अख्खा एक मिनिट.
चुप चुप.
हा होणारा अन्याय.
ट्रेलरच्या सुरुवातीला लिफ्ट मध्ये कितवा फ्लोअर दिसतोय?
12वा.
वा.
कुठं?
12वा.
12.
हा तुक्का नाही आहे साल्या.
अरे हा तुका नाही, हे सगळ्यांना स्क्रिप्टिंग आहे, स्क्रिप्ट मध्येच आहे ना हे.
मस्त. मग काय?
इकडे तोंड कर,
अरे तिकडे तो अंग ह्याला
मग काय याच्यामध्ये हे नाहीये, याच्यामध्ये काही नाहीये.
माझ्या कानापाशी वाजवू.
टीजर रिलीज कधी झाला होता?
ठीक आहे, मी चुकलो. हा बरोबर, हा बरोबर.
टीजर रिलीज कधी झाला होता?
टीजर
सांगा सांगा सांगा,
टीजर कधी झाला होता?
तुम्ही सांगा.
सांग ना.
3 तारखेला, 3 जून.
मी असं वाजवतोय.
नाही.
नाही,
4, 5,
नाही.
8.
6, 7.
6 जून.
वा.
किती?
अरे हा गेला 6, 6, 7, 8, 9, 10 असा गेला.
हा हा, मग विषय तुम्ही बोला ना मग.
अरे तुला माहिती, तू वाजव ना 6 जून.
अरे नाही, मला म्हटलं तुम्ही द्या ना उत्तर.
अच्छा.
चित्रपटाच्या नावात किती सिम्बॉल्स आहेत आणि कोणते आहेत?
सिम्बॉल्स म्हणजे?
हा, प्रियदर्शनी पूर्ण चिटिंग करते.
सिम्बॉल्स म्हणजे कसं?
सिम्बॉल एकच आहे गाडीचा, स्टेअरिंग
येस.
गाडीचा सिम्बॉल म्हणजे काय ते?
व्हील,
हा,
अरे
स्टेअरिंग आहे, Steering,
symbol.
symbol
steering.
Steering सिम्बॉल आहे.
steering, अच्छा सिम्बॉल झालं.
हो.
मला आला
दाखवलेल्या गाडीचा पूर्ण नंबर काय आहे?
गाडी नंबर 1700
पूर्ण.
MH 02
MH 02 M
MI MI MT.
MT
MT.
MT.
एक अक्षर चुकलं फक्त माझं.
चला.
सुहास जोशींच्या डोळ्यावर कोणत्या रंगाचा गॉगल?
Red
pink.
लाल.
red red
pink आहे.
Red red.
red आहे. अरे हे नाही रे, ते टीचर मध्ये.
चलो.
चला, आता शेवटचं एक आहे की चित्रपटाचा पहिला पोस्टर किती तारीखला रिलीज झाला?
आता योगी पहिला पोस्टर.
6.
अरे मोशन पोस्टर.
अच्छा तो.
नाही.
19.
19 May.
May.
Yes, so thank you so much.
Yes.
Thank you, thank you so much.
हा दुसरा गेम.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.